छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावरील आळंद गावाजवळ आज सकाळी 11 वाजेपासून मनोज जरांगे यांच्या समर्थनास रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले. यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली असून शेकडो वाहन अडकली आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. आज उपोषणाचा सहावा दिवस असून जरांगे यांची प्रकृती खालावत जात असल्याने मराठा समाज आक्रमक झाला आहे. आज सकाळी 11 वाजता फुलंब्री तालुक्यातील आळंद गावाजवळ छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग बंद केला. आंदोलक रस्त्यावर बसून आंदोलन करत असून मनोज जरांगे यांच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या रस्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून दोन्ही बाजूंनी शेकडो वाहने अडकून पडली आहे. दरम्यान वडोद बाजार पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
कोण म्हणतं देत नाही? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे भी जीतेंगे. हम सब करेंगे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, मराठा.
जीतेंगे, लड़ेंगे,
हम सब लड़ेंगे.
जीतेंगे, लड़ेंगे,
हम सब लड़ेंगे.